राहाता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसंदर्भात आज प्रचाराचा अंतिम दिवस असल्याकारणाने प्रभाग क्रमांक 3 मधून नगराध्यक्षपदासाठी स्वाधीन गाडेकर व पुष्पा प्रभाकर आरणे आणि राहुलदादा मुकुंदराव सदाफळ यांच्या प्रचारार्थ वार्ड क्रमांक 3 मधून जवळजवळ 75 मोटरसायकलची रॅली पूर्ण करून आता आपण सर्वजण शनी चौकात आलेलो आहोत. यानंतर आपण सुजयदादांच्या हस्ते वीरभद्र मंदिराच्या तिथे रॅली होणार आहे, त्यासाठी जात आहोत. तरी हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून राहाता नगर परिषदेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
सांगतो की राहाता नगरपालिकेच्या उमेदवारांना 21-0च होणार आहे आणि निवडणुकीच्या काळात जो प्रतिसाद मिळाला आम्हाला विखे पाटलामुळे आणि आमच्या उमेदवारामुळे, तर असा प्रतिसाद पाठीमागं कधीही मिळाला नाही, एवढा जोरात प्रतिसाद मिळाला आणि आमचे उमेदवार हे असंख्य मतांनी निवडून येणार आहे, एवढंच बोलतो मी.
आज 1 तारीख आहे आणि या 1 तारखेला आज सांगता सभा आहे. तर सांगता सभेच्या निमित्ताने आमच्या वार्डामधून प्रभाग क्रमांक 3 मधून कमीत कमी 75 ते 80 मोटरसायकलची रॅली ही राहाता शहरामध्ये दाखल झाली आहे. आता राहत्याचं कुलदैवत राजा वीरभद्र महाराज यांच्या आशीर्वादाने आणि नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक असंख्य अशा राहता शहरातल्या तरुणांनी हाती घेतली आहे आणि या निवडणुकीचा निकाल येत्या 3 तारखेला हा प्रचंड बहुमताने आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर, आपले नगरसेवक पदाचे सगळे 20चे 20 उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास हा अख्ख्या असंख्य राहत्याच्या तरुणांना, जनतेला, महिलांना, माता भगिनींना आहे आणि हा विश्वासास आपण नक्की सार्थ ठरू.
राहुल सदाफळ आणि पुष्पा प्रभाकर आरणे व नगराध्यक्ष पदासाठी स्वाधीन भाऊ गाडेकर हे उभे आहे, यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असं.
विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या आधिपत्याखाली जे पॅनल तयार झालेलं आहे, डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधून आज आम्ही इथं रॅली घेऊन आलेलो. प्रभाग क्रमांक 3 मध्ये राहुल मुकुंदराव सदाफळ, पुष्पा आरणे आणि अध्यक्षपदासाठी स्वाधीन गाडेकर हे बहुमताने विजयी होणार आहे आणि राहत्यामधला निकाल हा 21-0च होणार आहे अशी मी ग्वाही देतो.
आज राहाता नगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी तरुणांचा फार मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत आहे. संपूर्ण प्रचार यंत्रणाच तरुणांनी ताब्यात घेतलेले आहेत. आमचे युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या मागे संपूर्ण युवा तरुण राहत्यातला एकवटलेला आहे आणि सन्माननीय सुजयदादांनी या तरुणांची इच्छा बघून त्यांच्यासाठी सुद्धा युवा नेतृत्व तयार केलं आहे आणि डॉक्टर स्वाधीन डॉक्टर साहेब यांना या इलेक्शनमध्ये तिकीट देऊन तरुणांच्या सगळ्या अपेक्षा दादांनी पूर्ण केलेल्या आहे. त्याच्यामुळे सर्व राहत्या तरुणांमध्ये प्रचंड उत्साह आणि प्रचंड जोश आहे. डॉक्टर स्वाधीन साहेबांना अध्यक्षपदी तरुणांनी निवडून देणार याबद्दल आम्हाला काही शंका नाही आहे. सर्व यंत्रणा तरुणांच्या ताब्यात आहे. तुम्ही आता बघतायत किती प्रचंड रॅली युवकांनी काढलेली आहेत. संपूर्ण राहत्यातून अशीच रॅली निघणार आहे प्रत्येक वॉर्डातून आणि सन्माननीय नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पूर्ण आमच्या महायुतीचे 20चे 20 उमेदवार हे निवडून येणार आहेत आणि डॉक्टर स्वाधीन साहेब हे अध्यक्षपदी निवडून येणार याबद्दल आम्हाला काहीच शंका राहिलेली नाही आहे. केवळ फक्त तरुण नाही तर राहत्याच्या घराघरात, राहत्याच्या प्रत्येक घरातल्या तरुणाच्या मनात आणि वयोवृद्धाच्या मनात देखील हेच आहे तर यावेळी नामदार साहेबांना पूर्ण बहुमत द्यायचं आहे. 20चे 20 जागा आणि अधिक 21वा नगराध्यक्ष हे आमच्या राहतेकर साहेबांना एक गिफ्ट म्हणून देणार आहेत. आणि या निमित्ताने आपले हेच सांगतो का ह्यावेळी विजय फक्त महायुतीचाच होणार याबद्दल काही शंका नाही.
मी प्रभाकर लुटे, उत्तर नगर जिल्हा तेली समाजाचा अध्यक्ष आहे आणि या निमित्ताने मी आज सांगतो का आमच्या प्रभाग नंबर 3 मधून अध्यक्षपदासाठी स्वाधीन किसनराव गाडेकर व पुष्पाताई आरणे आणि राहुल भाऊ सदाफळ हे पूर्ण प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी मी आमच्या प्रभागाच्या मार्फत ग्वाही देतो.